नमस्कार मंडळी आणि माझ्या माननीय सबस्क्रायबर्स, कसे आहात? बरे आहात ना? तुम्ही म्हणणार आज काय विशेष आहे? साडी, नथ, चंद्रकोर. आपल्याला आपल्या पारंपरिक गोष्टी परिधान करायला आणि त्या जपून ठेवायला खूप आवडतात आणि त्यात आपल्याला आनंदही मिळतो. पण आजकाल त्याच गोष्टी चोरून म्हणजेच कॉपी करून आपल्या आहेत असं म्हणून त्या प्रेझेंट केल्या जातात आणि त्याच्यापासून लाखो रुपये कमवले जातात. उदाहरणार्थ Prada याने आपलं Kolhapuri chappal चोरलं, चोरलं म्हणजे कॉपी केलं आणि आपलं आहे असं सांगून, हे आमचं डिझाईन आहे असं सांगून त्यांच्या शो मध्ये दाखवलं. Pradaने हे आपले मराठी चप्पल समर स्प्रिंग कलेक्शन म्हणून त्यांच्या मेन्स मॉडेलना दिले होते आणि त्याची किंमत जवळजवळ लाखोमध्ये होती. कोल्हापूरचा इतिहास फार जुना आहे, तसाच कोल्हापुरी चप्पलचाही इतिहास फार जुना आहे. जवळजवळ 13व्या शतकापासून कोल्हापुरी चप्पल वापरले जातात. आपल्या शाहू महाराजांनी या चप्पलांना फार प्रोत्साहन दिलेले आहे. तर आपल्या कोल्हापुरी चप्पलाचा एक GI number आहे. GI म्हणजे काय, तर जॉग्राफिकल इंटिग्रेशन. मराठीत सांगायचं झालं तर भौगोलिक संस्कृतीतून जे उत्पादन तयार होतं त्यांना एक प्रमाणपत्र दिलं जातं. ते 10 वर्षांसाठी मर्यादित असतं आणि ते रिन्यू करायला लागतंय.
एखादं प्रोडक्ट कोणत्या संस्कृतीतून उदयाला आलेलं आहे आणि त्याची कल्पना, गुणवत्ता हे कोणत्या भौगोलिक संस्कृतीशी जोडलेलं आहे हे दर्शवण्याचं काम करतात. पारंपरिक ज्ञान आणि संस्कृतीचा वारसा जपणाऱ्या जे स्थायिक व्यावसायिकांच्या वस्तू असतात त्यांना जपून ठेवण्याचं काम ते करतात. असे हे आपले पारंपरिक सांस्कृतिक प्रोडक्ट कोणीही सेम प्रोडक्ट, सेम नाव, सेम प्रोसेस, सेम डिझाईनने बनवू शकत नाहीत. असे काही नियम असून सुद्धा यातून पळवाटा काढल्याच जातात. जसं Pradaनं ज्यावेळी लॉन्च केलं त्यावेळी कुठेही कोल्हापूर चप्पलचं नाव रिकमेंडेड केलं नव्हतं. सेम कोल्हापुरी चप्पलसारखे चप्पल आहेत ते, पण Prada असं म्हणू शकते की तुम्ही जे टर्म्स वापरलेत, तुम्ही जी प्रोसेस वापरली ती आम्ही वापरली नाही, पण सेम डिझाईन त्यांनी वापरलेलं आहे. यावरून असं लक्षात येते की आपल्या सांस्कृतिक पारंपरिक वस्तूंसाठी रूल्स अँड रेग्युलेशन्स हे जास्त कडक आणि जास्त चांगले झाले पाहिजे. त्यामुळं काय होईल, असे जे फॅशन हाऊस किंवा डिझायनर असतात जे दुसऱ्यांचे डिझाईन्स चोरतात, त्यांनी ते कुठून बघितलंय, कुठून बनतंय, त्यांचं नाव मेन्शन करणं हे गरजेचेच राहील आणि जो त्यापासून त्यांना सेल होईल त्यातील आर्थिक भाग हा आपल्या कारागिरांना मिळालाच पाहिजे. आपल्याकडे सध्या तसं काहीही नाही. GI tag बघितला तर त्यातूनही पळवाटा काढतात, असं अनेकदा झाले. तसेच पेटंट, डेंटमार्क, कॉपीराईट हे वैयक्तिक उपक्रमासाठी आहे, सामूहिक वारसा चालवणाऱ्यांसाठी नाही. त्यांना टाईम पिरियड आहे, म्हणजे GI टॅगला 10 वर्ष, पेटंटला 20 वर्ष, डेंटमार्कला 10 वर्ष आणि कॉपीराईटला जोपर्यंत आर्टिस्ट आहे तोपर्यंत तिथून 60 वर्ष एवढीच व्हॅलिडिटी आहे. ते रिन्यू करता येतात पण त्यांना टाईम पिरियड आहे. पेटंट, डेंटमार्क, कॉपीराईट हे नवीन टर्म्स आहेत आणि आपलं नॉलेज आहे ते फार जुनं आहे.
आणि सर्वत्र पसरलेलं आहे. आपली जी जुनी माणसे होतीत ना, ती ज्ञान वाटत असत. त्यामुळे काय झालंय तर आपलं ज्ञान सगळीकडे पसरलंय. जसं की आता योगा, आयुर्वेदिक औषध, होय की नाही? बहुतेक वेळा हे नॉलेज एका पिढीतून दुसऱ्या पिढीला दिलं जाते. अशा गोष्टी रिटर्नमध्ये नसल्यामुळे कायदेशीर कारवाईमध्ये पुरावा म्हणून आपण वापरू शकत नाही. आपल्याला अशी काहीतरी सिस्टीम पाहिजे जे जुने पुराणे पारंपरिक गोष्टी आणि येणाऱ्या गोष्टींना अनुरूप करून ठेवतील. याआधी जे बाहेर गेलं ते गेलं, पण आत्तापासून तरी आपण ह्या जुन्या नॉलेजना रिटर्नमध्ये ठेवायला चालू केलं पाहिजे. म्हणजे काय होईल, ते कागदपत्र आपण लोकल अथॉरिटी किंवा नॅशनल लेवलला रजिस्ट्रेशनसाठी वापरले जातात. आणि नैतिक आणि निष्पक्ष लेबल्सचा वापर केला पाहिजे. म्हणजे ते प्रोडक्ट मूळ कुठचं आहे, कुठल्या कारागिरांनी बनवलेलं आहे हे त्यावर नमूदच पाहिजे. त्यामुळे काय होईल, जे नियमभंग करतात त्यांच्या विरोधात कारागीर समूहांना भरपाईचा मुद्दा सादर करता येईल. पारंपरिक गोष्टींना जपून ठेवण्यासाठी ठोस नियम व्हायला पाहिजेत, कारण हेच मोठमोठाले ब्रँड डिझायनर भरपूर पैसा कमवतात आणि त्याचं श्रेयसुद्धा देत नाहीत आणि त्याची भरपाईसुद्धा देत नाहीत. असे जर नियम चालू झाले तर आपल्या कारागीर जे समूह आहे त्यांना न्याय मिळेल, त्यांची प्रगती होईल, तर त्याचबरोबर आपलीही प्रगती होईल. सगळं तर आहेच, पण आपल्याकडे आता सध्या एक चांगला हत्यार आहे, सोशल मीडिया. ज्यावेळीपासून Pradaने हे चप्पल लॉन्च केलं आहे त्यावेळीपासून सोशल मीडियावर टीकांचा धुमाकूळ चालू आहे. सोशल मीडियावर येऊन आपले ॲक्टरेस, यूट्यूबर्स आणि आपले माननीय संभाजी छत्रपती यांनीही त्याचा विरोध दर्शविला आहे. या सगळ्याचा पॉझिटिव्ह रिझल्ट असा आहे की महाराष्ट्र चेंबर्स ऑफ कॉमर्स यांनी Pradaबरोबर पत्रव्यवहार केला आहे. Pradaने मान्य केलेलं आहे की ही एक भारतीय कलाकुसर. आणि आनंदाची बातमी म्हणजे Pradaची टीम आपल्या कारागिरांशी आता चर्चा करायला तयार झालेली आहे. सगळीकडे आनंदी आनंद झाला आहे, पण तरीसुद्धा आपण आपल्या पारंपरिक गोष्टी वाचवून ठेवण्याचा प्रयत्न नक्कीच केला पाहिजे.
व्हिडिओ फार मोठा झाला पण महत्वाचाच होता आणि तुम्ही शेवटपर्यंत बघितलं त्यासाठी मनापासून धन्यवाद. असेच नवीन नवीन आणि महत्वाचे मुद्दे घेऊन मी तुमच्या भेटीला वारंवार येतच राहील. मुद्दा हार्ड ह्या आपल्या नवीन सेगमेंटमध्ये. तोपर्यंत असे चांगले चांगले विचार करा आणि ते पसरवा. नमस्कार.